नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. हिंदू देवतांबद्दल अपशब्द वापरल्याने डोंबिवलीतील ब्राह्मण महासंघाची निदर्शने, शासनाने कठोर पावले उचलावीत या मागणीसाठी ही निदर्शने करण्यात आली. गोमांस असलेला टेम्पो पोलिसांना पकडून दिला या रागातून दोन भावांनी टेम्पो पकडून देणाऱ्या अखिल भारतीय गौरक्षा महासंघाच्या कार्यकर्त्याचे अपहरण करून तबेल्यात बेदम मारहाण केली. तसेच जिवंत गाडून टाकण्याची धमकी सुद्धा आरोपीने दिली. सावत्र भावाची हत्या करण्यास समस्र कारावास. उल्हासनगरमध्ये जमिनीच्या वादातून झाली होती हत्या. विष्णू राजाराम रामगुडे असे कारावास झालेल्या आरोपीचे नाव आहे, तर तुकाराम रामगुडे असे मृताचे नाव आहे. गणेश उत्सवातील आनंदाचा शिधा लाटला. शिधा विकण्यासाठी नेत असताना जप्त, तसेच दोघांवर गुन्हा दाखल. किरकोळीत घाऊक लूट. घाऊक बाजारात 2 ते 5 रुपयांची दरवाढ, मात्र किरकोळीत भाज्यांचे दर दुप्पट. राज्यात साथीच्या आजारांनी वर्षभरात 68 जणांचे मृत्यू, स्वाईन फ्लू आणि डेंग्यूचे सर्वाधिक बळी. महाविद्यालयीन विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार करून त्याचे चित्रीकरण व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शाहूनगर पोलिसांनी पीडित मुलाच्या दोन मित्रांविरोधात गुन्हा दाखल केलाय. बँक समूहाची 1438 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सक्त वसुली संचालनालयाने 43 कोटी 52 लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली. डान्सबारमधील महिलांना अश्लील पद्धतीने नृत्य करण्यासाठी केवळ प्रोत्साहन देणे हा गुन्हा ठरत नाही. ही कृती भारतीय दंड संहितेच्या कलम 294 अंतर्गत अश्लील कृत्य ठरत नाही, हे उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. डॉक्टराकडून वैद्यकीय विद्यार्थिनीचा विनयभंग. नायर रुग्णालयातील घटना, तिघांवर कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. पहिल्या प्रेयसीचे फोटो आणि व्हिडिओ लीक करण्याची धमकी दिल्यामुळे कन्नड अभिनेता वरुण आराध्य यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वतःचे चित्रपट पाहताना लाज वाटते, अभिनेत्री दिया मिर्झाने तिच्या चित्रपटांबाबत केलेले वक्तव्य चर्चेत. ICC world taste championship 2023 आणि 25चा अंतिम सामना 11 जून 2025 रोजी लंडनमधील ऐतिहासिक लॉर्ड्स मैदानावर खेळला जाणार. ईशान किशनने दुलीप ट्रॉफीमध्ये दमदार शतक झळकावले. काही दिवसांपूर्वीच बीसीसीआयने त्याला प्रथम केंद्रीय करारातून वगळले होते. त्यानंतर त्याला संघात संधी दिली नव्हती. तो आता देशांतर्गत क्रिकेट खेळत आहे. स्कॉटलंड दौऱ्यावर गेलेल्या ऑस्ट्रेलियन संघाने यजमान संघाविरुद्धची T20 मालिका जिंकली. यानंतर ट्रॉफी म्हणून मिळालेलं वाडगं चर्चेचा विषय ठरलं आहे. बांगलादेशाच्या माजी कर्णधारावर विद्यार्थ्यांच्या आंदोलनावर हल्ला केल्याचा आरोप, त्याच्या विरोधात FIR दाखल करण्यात आली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.